अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
केवळ कायद्याची चौकट पुढे करून मराठा समाजाच्या मुलांना दाखले देताना अडवणूक करू नका. त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी त्यांना EWSचे दाखले द्या, अन्यथा तुमच्या विरोधात न्यायालयात जनहीत याचिका दाखल करावी लागेल, असा इशारा सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील यांना दिला. तहसीलदारांच्या भूमिकेचा यावेळी घोषणा देऊन निषेध करण्यात आला. कोणाचं नुकसान होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, परंतु त्या ठिकाणी शासनानं घालून दिलेल्या नियमाच्या पलीकडे जाऊन आम्ही काम करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही दाखल्याचे प्रस्ताव सादर करा, आम्ही याबाबत योग्य तो निर्णय घेऊ, असं तहसीलदार श्रीधर पाटील यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना सांगितलं. मराठा समाजातील मुलांना दाखले मिळण्यासाठी अडचणी येतात, त्यामुळे याबाबत जाब विचारण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं तहसीलदार श्रीधर पाटील यांना घेराव घालण्यात आला. ज्या मुलांनी मराठा आरक्षणाचा लाभ घेतलेला नाही त्यांना EWSचे दाखले उपलब्ध करून द्या, तसेच त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र करून घ्या, म्हणजे भविष्यात कोणालाच अडचणी येणार नाहीत. मात्र दाखले अभावी कोणत्याही मुलाचं नुकसान करू नका, अशी मागणी करण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.